नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. श्रीरामपूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा धसका. एका महिन्यात तब्बल दहा गावठी कट्टे पोलिसांच्या जाळ्यात सापडले आहेत. काल अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने तीन गावठी पिस्तूल, सहा मॅगझिन्स आणि दहा जिवंत काडतुसे जप्त केली आणि आरोपी ताब्यात घेतले. पण नागरिकांचा सवाल कायम आहे, हे कट्टे शहरात येतात कुठून, कोण विकते? एवढ्या सहजपणे श्रीरामपूरमध्ये कट्टे येतातच कुठून? ऐन नवरात्रीच्या सणात उघड झालेला हा प्रकार शहरात भीती आणि खळबळ निर्माण करणारा आहे. पत्रकार परिषदेत पोलिसांनी स्पष्ट उत्तर द्यायलाच हवं. किती कट्टे जप्त झाले, आरोपी कोण आहेत आणि शहर सुरक्षित करण्यासाठी कोणती पावले उचलली, हे सर्व उत्तर आता जनतेला हवे आहे. मी वैष्णवी हजारे, कॅमेरामॅन अभिषेक बारसीसह. पण पोलिसांना एक सवाल नागरिक करत आहे की हे कट्टे शहरात कुठून येतात, कोण विकतो आणि शहरात कट्टे येतात कसे? एका महिन्यात दहा कट्टे श्रीरामपूरमध्ये पकडले गेले. कोणाचा कोणाचा गेम करायचा आहे का? यामुळे नागरिकांमध्ये घाबरटीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे भयभीत वातावरण किती दिवस चालणार? नागरिक अजूनही सुरक्षित नाहीत का? पण पोलीस प्रशासन मात्र मागे आहे का? हे कट्टे कोणाला द्यायचे होते? कोणाचा गेम करायचा होता का? कारण काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी रोड इथे दिवसाढवळ्या कट्टे घेऊन एकमेकांमागे पळत होते, हे श्रीरामपूरकरांनी बघितले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये घाबरटीचे वातावरण व अनेक सवाल उपस्थित होत आहे. नवीन आलेले अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथजी वाघचौरे यांनी यापूर्वी श्रीरामपूरला डीवायएसपी म्हणून काम केले आहे. त्यांना श्रीरामपूर शहर व तालुक्याचा चांगल्या प्रकारचा अभ्यास आहे. ते गुन्हेगारी मोडीत काढतील का, असा प्रश्न सर्वसामान्य श्रीरामपूरकरांना पडला आहे. तर बघूया पुढे श्रीरामपूरमध्ये काय घडतंय.
श्रीरामपूर शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर दोन श्रीरामपूर, हा अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचांसमक्ष ही गाडी ताब्यात घेतलेली आहे. देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसे हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहे, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शाबीर खान हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. बाकी अग्निशस्त्र हे कोणासाठी आणले होते, त्याशिवाय ते कोठून आणि कोणाकडून खरेदी केले होते, या सर्व बाबींचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी S D P O Shrirampur Shri Jaydatt Bawar, त्याशिवाय P I Shrirampur city Shri Deshmukh हे करत आहेत.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.